श्यामची आई आपल्या बाळाला आंघोळ घालत असते. आंघोळ झाल्यावर श्याम म्हणतो, आई, माझ्या पायाला घाण लागेल. यावर आपल्या श्यामच्या आईने काय उत्तर दिलं, नीट ऐका हं. आई म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जसा जपतोस तसा मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. बघा किती संस्कारक्षम वाक्य आहे हे. म्हणजेच आपण आपल्या मनाला वाईट विचारांपासून दूर ठेवलं पाहिजे. आपल्या मनाला आपण सुरक्षित ठेवलं पाहिजे. दुसरा प्रसंग असा आहे, दररोज श्याम आपल्या आईला पूजेसाठी फुलं आणून द्यायचा. एक दिवस त्याने फक्त कळ्याच तोडून आणल्या आणि आईजवळ त्या आणून दिल्या. आई म्हणाली, श्याम, अरे फुले कुठं आहे? ह्या तर सर्व कळ्याच आहे. त्यावर आई म्हणाली की हे बघ श्याम, झाडाच्या कळ्या अशा तोडू नये. झाडावरती फुलं हे पूर्णपणे उमलू द्यावी, कारण झाड ही फुलांची माता असते. त्या मातेला किती वेदना झाल्या असल याचा विचार केला का तू? त्यावर श्याम उत्तरला, त्याच्याजवळ त्याचं काहीच उत्तर नव्हतं. ती शिकवण श्यामच्या शेवटपर्यंत लक्षात राहिली. कारण जर आपण नुसत्या कळ्याच तोडल्या तर त्या कळ्या देवाला वाहिल्यानंतर देवालाही त्या आवडत नाही. म्हणून आपण झाडावर ही फुलं पूर्णपणे उमलू द्यावी. या चिमुरड्यांनाही त्यांचं जीवन हे पूर्णपणे उमलू द्यायचं असतं. परंतु समाजामध्ये काही नराधम असतात, समाजकंटक असतात, हे विकृत वृत्तीचे लोक चिमुरड्या मुलींचे पतन करत असतात आणि अशा प्रकारचे पतन होऊ नये म्हणून इयत्ता पहिलीचे आमचे हे लाडके विद्यार्थी आपल्यासमोर मुलगी वाचवा देश वाचवा हे प्रबोधनपर नाटक आपल्यासमोर सादर करत आहेत. आपण त्याचा कृपया आस्वाद घ्यावा.
My name is Aditya Gaikwad. My name is Shubham Deepak Jadhav. My name is Advika Bharat Dodge. My name is Gunjan Mangesh Gaikwad. My name is Shivani Ajay Bharate. My name is Priya Bhagwan Gaikwad. My name is Kavya Ulhas Gaikwad. My name is Disha Prasad More. My name is Shivani Sada Walke. My name is Pooja Gorakh Thombre. My name is Yash Gaikwad. My name is Tejas Sarwal Gaikwad. My name is Balraj Najakant Kurade. My name is Yash Sononi. Bharat हमको जान से प्यारा है, सबसे प्यारा गुलिस्तान हमारा है.
भारत हमको जान से प्यारा है, सबसे प्यारा गुलिस्तान हमारा है. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, 4 वर्षाच्या पोरीवर बदलापूर येथे नराधमाने केला गेला अत्याचार. छी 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 छी. मुजरा मासाहेब. काय झाले मासाहेब? आम्ही आपला मुजरा केला, पण आपले लक्ष नाही. काय झाले मासाहेब? शुभा, काय चालले आहे आपल्या स्वराज्यात? स्वराज्यात बाईकडे वाईट नजरेने पाहिले तर त्यांचे डोळे काढले जायचे, त्यांना हत्तीचे पाय दिले जायचे किंवा त्यांच्याकडे लोट केला जायचा. आणि आज त्या स्वराज्यात नराधम वर मान करून चालत आहे. हे काही नाही शुभा, आता वेळ आली आहे आपल्या मातांना, आपल्या बंधू भगिनींना कणखर व बळकट बनवण्याची, मुलींच्या हातात लाठी देण्याची, मुलींच्या मनातील भीती समूळ नष्ट करण्याची, मुलींच्या डोळ्यात आग तयार करण्याची शिकवण गरजेची आहे. जगदंब, जगदंब, जगदंब. दर 7 मिनिटांनी म्हणे मुलगी अशा नराधमांची शिकार होत आहे. ही खूपच धक्कादायक बाब आहे. आपण 21व्या शतकातील मुली मनाने कणखर बनले पाहिजे. पूर्वी स्त्रियांना दुय्यम दर्जा दिला जायचा. केवळ चूल आणि मूल एवढेच तिचे काम होते. स्त्रीकडे फक्त उपभोगाची वस्तू म्हणून पाहिले जायचे. परंतु आता स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढत आहे. ती स्वतः सक्षम बनत चालली आहे. प्रत्येक क्षेत्रात ती आज आपल्याला दिसत आहे, हे विसरू नका. आपला सन्मान होत नसेल, अत्याचार होत असेल तर समस्त नारी शक्तीने एकत्र येण्याची गरज आहे. बेटियों को तितली नहीं, मधुमक्खी बनाओ, पंख भी दो पर डंक भी दो. आम्हाला आमच्या संरक्षणाचे कायदे हवे आहेत. न्यायदेवता एक स्त्रीच आहे, हे विसरू नका. आपली ताकद जरी कमी पडत असली तरी आपण एकटीने काम करत सोबत मिरची फूट ठेवायची, असं गॅस ठेवायचा, पण आपण आपल्या बचावासाठी चाकू सुरी ठेवायची, पण आपण आपले बदक होऊ द्यायचे नाही. नारी देश की शान है. नराधमांनो, तुम्ही तिला विवस्त्र करण्याचे पाप करू नका. हे नका. तुम्हाला जन्म देणारी ही सुद्धा एक स्त्रीच आहे. प्रत्येक गोष्टीचे उत्तर ह्या निसर्गात आहे, म्हणून तुम्ही चिमुरडीचे पतन करणे हा त्यावरचा पर्याय मुळीच नाही. शासनाने अशा नराधमांना कठोर शिक्षा दिली पाहिजे. भर चौकात त्यांना फाशी दिली पाहिजे. हो म्हणजे कोणाची हिंमत होणार नाही. हो म्हणजे कोणाची हिंमत होणार नाही. काय रे, शुशू करतो? थांब, तुझ्या डोळ्यातून कुठेच टाकती. भागो भागो टिके मिरची. काय रे, चुटकी वाजवतो? थांब, तुझ्या डोळ्यात आसू गॅसच टाकते. आ, मेरी आखी मर गया. काय रे, लय खुना करतो? इकडे पाहिलं काय पडतच खूपशी. अरे पळा रे, नाही तर आपला जीव जायचा. पळा. मणिपूर, कोलकाता, बदलापूर यासारखे प्रसंग टाळण्यासाठी शासनाने दरवेळेस मुलींच्या सुरक्षेची हमी घेतली नाही तर मुलींकडून भविष्यात असा कायदा हातात घेण्याचे प्रसंग घडू शकतात, हे लक्षात घ्या. भारत हमको जान से प्यारा है, सबसे प्यारा गुलिस्तान हमारा है. भारत हमको जान से प्यारा है, सबसे प्यारा गुलिस्तान हमारा है. नारी देश की शान है, मुलगी वाचवा, सून वाचवा, मुलगी वाचवा, माता वाचवा, मुलगी वाचवा, बहीण वाचवा, मुलगी वाचवा, देश वाचवा. बेटी बचाओ, कल बचाओ. धन्यवाद.